काय करावं बा, तिला एक वायदा देईल, ही काय आहे ना अजून. हं? वाट पाहायचं काम झालंय.
काय बाबूराव?
काय का आता चालेल काय?
मग कधी यायचं?
काय कवाची वाट पाहत आहे ना.
हा का?
मग.
माहीत पाहता का दुसऱ्याची पाहता?
अगं तवारी दुसऱ्याची कसं काय पाहू वाट?
हा का?
तूच आहे मला जेव्हा भावाला.
हा मग काय?
मग तुला सोडून मी कोणला काय फोन तरी करतोय का?
काय चाललं बरं आहे का?
हा?
हा.
आणि मग.
एकाला माणसानं दुसऱ्याला फोन लावायचा आहे ना.
नाही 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 नाही.
मग मी काय पाहिले का? चेक करते मोबाईल.
आणि मी का चेक करायला का तू कोणाला बोली ती?
अगं बाय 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 बाय, मला मला नको, मला कोणी माझ्या गळ्यात अटकन नाही अटकायचं मला.
हा. आणि मग मला काय अटकायचे काय?
मग.
काय का काय बोलती?
मग अटकायसाठी तर बोलावलं मला.
हाय. आता हाय आपले प्रेम म्हणून तुला बोलावले का?
प्रेम.
मग.
हम्म.
आहे का नाही खरंच सांग.
आहे ना, आहे ना, थोडं थोडं.
आणि मग काय?
एवढं एवढं.
मग थोडंफार असेल तर मग निघ मग.
आहे असं करू मी काय आता?
हा, जा, निघ निघ लगेच तिथून उठ.
Bye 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 bye.
थांबूच नको माझ्याजवळ.
कमून?
बाय. मग काय नुसतं काय नुसतं घ्या पुरते काय तू?
अहो आहे ना प्रेम. काय काय पुरती?
मग.
काय?
काय म्हणजे काय?
पैसे मला कोणचे डाग लागेल करून दमले मला कधी?
पैसा पाणी येते डाग दागिने. हा. मग आता हे कोणते काय कोणा केलंय?
हा केलं ना, केलं.
परवाच्या रात्री तर तुम्हाला नेऊन म्हणा चला तिकडं दुकानामध्ये.
इनमिन छटक केलं.
चटक केलं.
मग जशी लय मोठी हे केली मला.
हम्म.
राणी हार केला.
आणि वरून मग ते एवढं एवढं प्रेम करते म्हणा मी.
मग तेवढं जास्त मग जास्त खोलवर प्रेम नसते करत मी.
हा. नाही तर दुसरा पाहून घेतो वय निघ.
दुसरा का तिसरा?
हा. नाही नाही, पाहून घे कोणाचा काय तुला लय पण.
अहो, बोला ना बाबूराव, असं काय करता येड्यावानी?
काय काय बोलतो अशी?
माणूस प्रेमापोटी येतो तुमच्याकडे दोन शब्द वया जीवाला टेन्शन येतं.
तू मनापासून प्रेम करते का?
करते ना एवढं एवढं.
आणि मग मी तो तुला काही कमी केलं का? मला सांग.
नाही केलं. नाही केलं.
तुला ज्या वेळेस लागलं त्यावेळेस मी दिलं का नाही?
पैसे पाणी देत होते ना मग मला.
पैसा पाणी देत होतो, जे लागलं ते देत होतं का नाही?
हा.
तुला जेव्हा द्यायला आलं तेव्हा येतो तिकडे तू.
येत होते पैसे पाण्याला मग.
आणि मग सगळं करीत होतो का ना तुम्ही? तुला कधी नाराज केलं का मी?
अहो नव्हते करी सगळे घेऊन द्यायचे सामान मला तुम्ही.
आणि मग तुला खुश करूनच पाठवायचं का नाही?
हा.
आणि मग काय बोलत आहे तू?
मग काय
बरं काय चाललं, काय चालतं?
जरा जिभेला पण. काय नाही, कुठं काय चाललं?
बरं आज मी काय आज कुठं चालतं फिरायला?
जेवण खाऊन झालं का?
खायचं जेवलोय.
होय बाबूराव, मध्ये मध्ये काय दुखत होतं तुमचं?
ते दुखायचं मरते काय होतच राहते दुखण्याचं काही.
हा का?
काय ते काय नाही. आणि तू का बरं भेटायला नाही आली मग?
जरा कमी घेत जावा.
तो एवढा जीव आहे महाकाचं.
काय गरज पडली? मला काय गरज पडली भेटायची?
हा.
मी ते घरदार सोडून पळते, माग घुसते घर.
हा का?
मग.
मग तू फक्त का आलाय मग?
माझे लेकरं बाळ पाहावं लागते मला मग.
<laughs>
असं थोडं आहे.
हं. तो नवरा जीव लायतो तुला?
मा नवरा एक नंबर आहे, सोनं आहे.
हा काही नाही, नवऱ्या नवरा इकडं बसेल काही घेऊन बसेल तो नवऱ्याचं.
मग. काय घेऊन बसले म्हणजे?
मग.
त्याचं लय प्रेम आहे, मनातून प्रेम आहे माझ्यावर.
अरे पण तो तो तेवढं करणार नाही तेवढं मी करतो.
हा का?
हा.
अगं बाय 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 बाबा ना.
आणि मग.
पण एक सांग का बाबूराव, नवरा ते नवराच असतो पण.
हा. हा, काय नुसतं नावाला राहते आणि काय करते काय नाही.
राही ना राही ना, पण सात फेरे तर त्याचं नाही.
पण ते बेवड्यात आहे तो नवरा.
बेवडा आहे ना, तुम्ही कोण साजूक आहे?
हा. कोण?
कोणते?
ए पण मला 6 वर्ष झाले दारू पित नाही मी.
हाय, म्हणून दवाखान्यात ऍडमिट होते वय.
<laughs> काय बोलत ते मंचमध्ये दुखत होतं.
मग काय? हम्म. काय दुखत होतं?
मंचमध्ये.
अच्छा, मनातून दुखत होतं का?
हम्म. हम्म.
हा हा हा.
तिला मोठा प्रॉब्लेम व्हायला होता ना, मग ते मग डॉक्टर लवकर गावसाराच, डॉक्टरने सुद्धा लवकर गावसारा.
काय मुळे झालं? हा वय. मी का मुळे झालं.
मग त्याने पारा CT scan कर, सोनोग्राफी कर, हे कर, लई केलं त्यांनी.
कसं?
मग तिकडेच नेमकं शिर सापडली.
हम्म. एक सांगू का मी?
ते म्हणा प्रॉब्लेम म्हणून बाबराव तुमचं इकडं.
बाबूराव एक सांग का?
हा बोल ना.
अशी दारू प्यायले ना मग खराब होतं शरीर, माहिती?
हा का?
मग लिव्हर फुटतो, मग वर टपकत माणूस.
हा, ते आहे. बरं झालं सांगितलं. हा का? डायरेक्ट नाही आता थांबून घेतलं बरं प्यायला आता.
मग हा का?
हा हा.
मग जगताना जगताना काही दिवसांनी, काही दिवस.
हा जरा.
हा
अरे पण आता तुला जोडी पाहिजे ना.
पण बाबूराव तुम्ही टपकल्यावर मला कसं व्हायचं मग?
हा ना, तो अवघड होईल ना ग मग मला लय.
लय अवघड, रडायला माणूस नाही राहायचं, तोंडात मारायला कोण नाही राहायचं.
हा ना. नाही नाही, असं नको करू.
मग
नाही मी मेला तर तुला आहे दुसरं कोणी पाहशील तू, तुला काय.
मग काय असं थोडं आहे, काय भेटणार नाही काय कोणी?
बघ. हा ना.
मी आहे तशी दिसायला.
हा, हा, चांगली जापड झुपी.
मग काय <laughs> झापड झुपी म्हणजे काय?
हा, दिसायला.
दिसायला भारीच आहे मग मी.
हा, हा.
मला कोणी पाहिलं का हाच म्हणतं, पण मी नाही म्हणते लोकाला.
बरं मी काय, बरं आज आहे ना वेळ आहे ना तुला आज?
आहे ना.
खरंच मग आज आपण आहे ना रात्रीच्याला जाऊ फिरायला.
मग कुठं फिरायला?
हा.
दिवसा कोण नको,
दिवसा कोणी पाहत, माई पोर आहे लागणार जोगती.
देव तर साऱ्या दुनियाचं वाटत.
आणि मग माई पोर लागणार जोगती म्हणजे तिच्या मी तुला सांग येऊ का?
ये पा बाबूराव, करायचं ना प्रेम खुल्लम खुल्ला करायचं, हे असं नाही करायचं, <laughs>
हा तेच करायचं. हा बरं, तो तेच केलं, तो तेच केलं, तो तेच केलं आता परत आहे ना.
लोकाला घाबरून नाही करायचं.
हा, हा, हा.
मग म्हणजे <laughs>
मग जात्या पळून, आपले पोरं जात्या पळून बघ आहे ना.
बाई दादा काय करू राहिले काय नाही खाटावर. ही कोण दिसत हे? तर शांतीचे बया, ही
खरं आहे ना.
हा.
शांतीचे
हा.
आणि ते पिक्चरला यायचं काय झालं आपलं?
बया.
ए गप ना.
काय करते दादा?
काय नाही बस. आली का?
हा आले.
हा, बस.
का हो?
हा.
तुम्ही काय करते इकडं?
अगं काजल काम मागायला आलते बाई, आता काम धाम नाही काही, पैसा पाणी उडाला सगळा.
अहो आम्हालाच काम भेटा ना, तुम्हाला कुठं काम द्यावा
ती म्हणा बाबराव काही काम आहे का? म्हणलं नेंदाय खुरपायचं काही नाही आता सध्या.
दादा? हा
मग नेंदायला आलं का मग देईल तुला कपाशी.
पावसामुळे ही सारी गिचगिच होऊन जाईल.
हा घेस घेस.
हा ना बाबूराव, कामच भेटा ना कुठं.
हम्म.
नाही असलं का काम आम्ही स्वतः बोलून घेऊ, जा तुम्ही आता.
ते मग ते 1000 एक रुपये उचल दे, देऊ का उचल तिला?
नाही नाही, कसं आहे ना उचलचं ना, आता सध्या आमची लय कठीण परिस्थिती चालू आहे. अहो
जाऊ दे, देतो जाऊ दे, पार काय तिच्या पोरं उपाशी.
गबास हाव दादा,
अगं काजल पैसे पाणी नाही माझ्याकडे, द्या बरं बाबूराव.
हा जाऊ दे.
तुम्ही काय ठेवायला दिले काय आमच्याकडं?
बरं फोन पे टाका बरं का.
हा.
हो फोन पे ला टाका म्हणजे काय?
अगं बाई ठेवायला, अगं बाई ठेवायला नाही दिले, उसनं पासनं करावं लागत.
तुम्ही काय मा बापाकडे ठेवायला दिले? नाही नाही, आम्ही उसने पासने देत नाही आणि आमच्याकडे नाही बी, आमचेच का खायचे वांदे चालले तिथं.
बाबूराव लयच पोरगी भटर भटर बोलत गड्या, लय चरचर.
नाही नाही, माझ्या पोरला अवघड आहे, तिला अजिबात चालत नाही.
हा तुम्ही गोड गोड बोलून मा बाप भोळा आहे म्हणून घेऊन जात्यात.
हम्म.
बाई तो बाबा भोळा नाही, साऱ्या दुनियाचं कान कापून हातात देईन माहितीये का?
हा मग दुसरा मालक पहा तिकडे, तिकडे कामाला जा मग, आमच्याकडे नका येत
हा
त्या इकडे तुकाराम पाटला तिला.
जाऊ. हा
हिने जमून द्यायची आपला खटका.
हा हा तू ये.
येऊ का बाबूराव?
फोन करतो मी.
हा, करा फोन हा.
जा ना मग आता.
संध्याकाळी.
सरका दादा तिकडं आणि इकडं तोंड करून बसा माझ्याकडं.
बस. काय काय?
मी काय म्हणते, ही शांताबाई चार टाइम आपल्या इथे येते काम पाहायला.
हा बोल.
आता तिला मागच 3 दिवस झाले, तिला म्हणलं आता सध्या काम नाही म्हणलं, 8-15 दिवस काही येऊ नको, तरी ती तुमच्याकडे आलीच.
हा. हा. बर.
उच्चल मागती हे मागती, तिने काय आपल्याकडे ठेवायला दिले काही?
हा. नाही ठेवायला नाही देईल, जा दे आता. ती म्हणा कामच भेटा ना बाबूराव, मग एक करा ना, तुम्ही मला 1000 एक रुपये उचल द्या, मी तुमच्या कामावर फेडून देईन.
का म्हणून त्या साक्याकडे जाते, तुक्याकडे जाते, त्याच्याकडे मागावं तिने.
मग का ते लोक कायचे पैसे जात्या, काम केलं तरच पैसे जात्या, करायच्या आधी नाही देत पैसे.
आणि तुम्ही काम करायचे
मी करायच्या आधी देतो. <laughs> करायच्या आधी देऊन टाकीतो.
का बरं? नाही दादा, मला बी ना तुमचं वागणं काय पटाना बरं का आता, कारण की कसं माहितीये का, बाय आल्या का तुम्ही लयच गुलू गुलू बोला त्याचा लगे पकडून जाते आणि लय पैसे देत्या.
हा. ए मी काय तर हाय आपली परिस्थिती चांगली म्हणून येते आपल्याकडे.
नाही, आपली परिस्थिती चांगली आहे त्यावर भुंग्याने लोक लटकतील, नंतर आहे ना आपल्याला लाता मारून काढून देतील, आपल्या जवळ काही नाही राहिलं का.
तुला माहिती आहे तो दादा कसा आहे, एवढं सोपा आहे का? हा.
पण मग तुम्ही अशा बाया जवळ असं गुलुगुलू नका करू बाई.
लात मारली तर पाणी काढील माहिती आहे ना, तो दादा असा आहे.
हा तेवढं आहे तुमचं, पण मी काय म्हणते, त्या शांतीला जास्त आपली इथं पगड नका पाडून ठेवू.
हा. मग नाही नाही, ते थोडं यंटम आहे त्याचा, कोणाच लागेल.
हा नाही नाही, येऊन द्यायचं नाही आपल्या इकडं.
हा बरं, तू काय स्वयंपाक कर ना.
केला मी.
केला का?
हा डुबुकोड्या केले.
घे तू जेवून घे वय.
का तुम्हाला कुठं जायचं?
मला आज उपास नाही का?
हा आज उपाशी तुम्ही ध्यानात नाही राहिला माझ्यावर.
आज उपास आहे ना, गुरुवार. तो फराळाचा भिजत घाल, खिचडी बनव मस्त.
हा का?
हा ये पर येते तळ तळ चांगले.
चिप्स आणि ते तळी तरी आता साबुदाणा लवकर भिजणार नाही,
चिप. हा पण 2-1 वाजेपर्यंत भिजेल ना.
मग दुपारून खाशाल का तुम्ही?
हा दुपारच करेल मी.
चालेल ठीक आहे.
हा जा.
हा पण मग तुम्ही कोणाला उच्चल बिच्चल देऊ नका आणि ते फोन पे मारू नका बरं का दादा.
नाही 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 नाही, फोन पे कायच भारी तुम्ही कोणाला तुला विचारल्याशिवाय वय.
हा हा बाई ते शांताबाईचं थोडं अवघड दिसतं, दादाचे चलन आता बदललेत, लक्ष द्यावं लागल, नाही तर अख्खा घर उद्ध्वस्त.
गेली वाटतं पोरगी. चला तर शांती गेली. आईला पण पोरीला ना डाऊट यायला लागला मामाला बरं का. पण अजून चौथी वैशीचं काय काय नाही, वैशीचाच फोन आलाय. बरोबर आहे. हॅलो, कुठे आहे? अगं मी इकडंच मावाल्या रानात, घराजवळच आहे, आमराईमध्ये बसली इकडं. येऊ राहिली का तू? पण येताना थोडेसे सावध आहे बरं का, कारण कसं आहे माई पोरगी. हा त्या नारळ झाडाजवळ ये. हा तिकडं थांबा तुम्ही. हा बरं बरं, चला तर. येऊ राहिली ती. आईला या तर लय बराच टाईम झाला आहे, अजून काय आहे नाही. कोर वाट बघावी चाली. हं?
अहो मी इकडे आहे, तिकडं कुठे बघा आता.
अरे मला वाटतं तू इकून येऊ राहिली का काय?
आणि एवढं काऊन म्हणले सावधगिरी येईन सावधगिरी, घाबरले ना मी.
अगं काय झालं, ऐक बस. काय झालं, माय पोर आहे ना घरीच आहे आज.
हं. हवे.
हा.
आणि मग तुम्हाला येताना बघितलं का नाही?
नाही, तिला माहित दादा इकडे आमराईतच राहते ना, काही ना काही करीत कामधंदा.
हवे.
हा.
बर मग तुम्ही म्हणले होते आज फिरायला जायचं, जायचं का नाही मग?
आज तू इच्छा आहे ना आज?
हं? बघा आता मीच तुम्हाला विचारते यायचं का नाही फिरायला.
मग हा, पण तू आवरून आली का?
काय आवरायचं होतं, दिसा ना मी आवरलेलं एवढं चांगलं.
हा, पण मग कसं तू आली घरी पोरं सोर वाटणे नाही पाहिजे.
कसं विचारता बरं, सांगून आले मी घरी.
हा ना.
हा म्हणजे तुम्ही म्हणता तिकडे जाऊ ना.
बरं कुठं चालतं फिरायला आज? हे बाय गेल्या वय ना तुला सांगतो, 7-8 तास यायचंच नाही.
7-8 तास एवढा लांब जाणार आहे आपण?
हा. लय लांब जायचं आणि परत बाय अशी आयुष करायची आणि तुला सांगतो जिंदगीत झाली नाही अशी करायची.
हा हा वे.
हा.
बर मग जाऊ.
हा?
हं.
काय म्हणता?
काय हा
आहे का तयारी तुझी? मग कसं आहे मागे फोन पेला आहे 50,000.
हं. फक्त?
आणि मग किती ओके, मग 7-8 तासात 50,000 संपायचे म्हणजे सोपं आहे का?
आणि तुमची पोरगी काही म्हणणार नाही का?
तिला काय तिला माहिती आहे, मग तिला सांगेल मग एक जणाला या जण दिली असं तर काय ते चाट मारील महापुरील मी.
हं. हावे लय हुशार आहे बाबूराव.
तुला माहिती आहे बाबराव कसे. हं? अरे वा.
बरं मग मला सांगा, आता आपण फिरायला चाललोय हा, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे?
हा हा. हो, मी इतकं जीवा पार प्रेम करतो ना खरंच.
खरंच?
तुला कोणच नाही, कोणाकच नाही, कोणाकच नाही.
माझ्याशिवाय दुसरीकडे बघतच नाही तुम्ही.
तू आतला मोबाईल चेक कर, कोणाचा नंबर सुद्धा नाही लेडीचा.
नाही नाही तसलं नाही करत मी.
पण तू तू करते ना मला खरंच?
हा न मग खरंच.
खरंच पाय बरं का. नाही तर मग तू काय नुसतं ना.
जाऊ द्या मग, जाते मग.
काय
असलं विचारता खरंच खरंच माझ्या प्रेम नसतं मी आले असते की एवढ्या लांबून भेटायला.
आणि मग काय झालं मग? पण ऐक ना, मी जेव्हा फोन केला तर तुला तू सदा बिझी राहते का? एवढं कोणाशी बोलत राहते का?
बिजी बाय ते येतो कामावाल्यांचा फोन नाही का, आता कामाला जावं लागतं ना मला, तुमच्यासारखं थोडी ना माझ्या अकाउंटला 50,000 रुपये आहेत, मग कामाधंद्याला जावं लागतं ना.
हा. हा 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 ना, जेव्हा लावला का तेव्हा बिझी राहते तू, बिझी राहते. हा.
हा ते कामवाल्यांचा येत असत,
आणि ओरड ठेवी ती, मग माशी बोलती.
ते कामवाल्यांचा फोन येतो मग त्यांना बोलत असते, मग म्हणत असते थांबा आमच्या यांचा फोन आलाय, आणि मग होल्डवर ठेवत असते.
हा. हा. हा का?
हा
पण उचललं मग मला इतकं बरं वाटत होतं, तो फोन उचलला खरंच शपथ.
हाय ना.
हा. हा?
बघा बाई माझं तर लय जीव आहे तुमच्यात, पण आता तुमचा काय माहिती आहे का नाही.
नाही बाय पण आहे ना तो बाय. बरं तुला काय कमी केलं का आतापर्यंत? तू जे जेव्हा म्हणलं असेल तेव्हा तुला नेलं असेल, जेव्हा म्हणलं असेल तुला जे करायचं ते केलं असेल, बरं का नाही?
हम्म. हा
आणि तुला काही खुश ठेवलं की नाही आतापर्यंत?
हा
आणि आता शेवटपर्यंत असं राहिलं पाहिजे.
तुम्हीच राहिले पाहिजे.
हे बघ तुला तर माहिती आहे ना, माझी बायको वारून जाईल.
हम्म.
मग तसं मी तो अशीच प्रेम करतोय की नाही?
हा
आणि मग मी असं नाही, मी असं सात ठिकाणी नाही तोंड घालीत, मी एकाच ठिकाणी तोंड घालतो, तर शेवटच करतो.
हम्म. हा
हा.
केव्हा जायचंय मग?
हा, मला आता एक पप्पी दे.
भया काही पण.
नाही नका येडपार कर.
जाऊ द्या येड्या नका.
काय अरे तू अशीच करत राहते पद्धत आलं काय?
काही पण असं असतं काय पप्पी मागाल काय बाबा?
मग
तुम्ही काय आता काय जवान पोरग राहिले काय म्हातारे झाले आता?
काय म्हणजे नाही मला तुला माहिती आहे, तुला तुला माहिती आहे ना बाबुरावला काय लागत आहे?
काही पण नका सांग. काय लागत बाबूरावला?
ते घेते मी राहतो तुला माहिती आहे ना.
हा ना.
हा आणि मग दे दे.
का बस.
काय
यो शांती आली तिकडून. कशाला आली?
काय काय
काय करायला बाबुराव वैशी बरोबर तुम्ही?
काय नाही ते बरं या आंब्याचे कलम कुठून आणले तुम्ही?
पप्पी छप्पीचा आवाज काय चालला होता?
पप्पी नाही, तिच्या पुरीचं नाव आहे पप्पी.
पप्पी.
ते
हा वाय.
हा
बरं म्हणलं मला ते.
अगं बाय, पुरुष ना पप्पी तुला वैशी.
हा, पप्पी.
हा ते म्हणत होते.
ए, खरं सांग, खोटं बोल नको.
चांगली मोठी झाली अरे तुझी का?
अगं खरंच ना ते म्हणत होते मग माझ्या काजलला जोडीदार होईन दे तुही पोरगी.
का गं वैशे, तुझी पप्पी चांगली मोठी झाली सर आता.
हा हा लय हा.
शाळा जाते ना? तेव्हा शाळा जाते.
हा जाईन ना.
काय
मला उलकिता तिला उलकिता दोन दोन घेऊ घेऊ फिरता काय?
काय?
कोण
अगं मला म्हणतो ते पिक्चरला चालू वैशे बाबूराव माहितीये का?
हा वे.
मग मी काय खोटं बोलते का?
ए, पाय आता ही.
नाही माय बाबूराव तसे नाही.
ए पाय असं नाही पाय.
बाबूराव शप्पथ बाय खोटं नाही बोलत बाय.
नाही नाही नाही, मी कधीच बाय असं कधीच करणार नाही.
हा वाय.
कोणालाच नाही.
आणि ते त्या बाजूवर बसलो होतं तेव्हा कोण म्हणलं होतं?
ते तेव्हा तू पैसे नाही आली ती.
मग आहे
ही मला बरं उसने पैसे द्या म्हणून.
बर तुम्ही कुणाची मला खरं सांगा.
मी तवालाच.
मायावाले का नाही?
हा
बाबूराव
मग हे काय भांडती मग काय?
तवाला.
मायवाला आहे ना.
हा तवाला.
काय मग ती काय भांडती?
तवालाच.
मायावाले ना ती काय
मग
बाबूराव
भांडती?
काय तवालाच.
कोणाचे आहे तुम्ही? हा वाय.
<laughs> आता
हा
जिथे तोंड फिरतं तिथे काय म्हणता.
अरे तो हा जात करतोय.
हात करत हा हा, हात करतात म्हणल्यावर मग हाय.
हा हा.
का बाबूराव इकडं तोंड तिकडं हा, तिकडं तोंड तिकडं आता काय वैशे तुझी काय लाज गेली का काय? हा
ए माझी लाज काढणार तू कोण आहे?
तू कोण आहे म्हणजे बाबूराव मा माणूस आहे.
ए, तुम्ही ना भांडू नका बा.
बाबूराव बाबूरावच्या हाताला सोड.
माझे आहेत बाबूराव.
या बघ
ए माझे आहेत.
अरे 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 अरे.
या बघ, आम्हाला पिक्चर लावायचा होता. बाबूराव विचार विचार तोंडावर
होय.
नाही का अजून कुठे का?
खरं खोट आहे?
अगं आपल्या तुझं बोलणं झालं पण मी अजून वेळ दिला नाही ना.
बाबूराव एकर एक काय फ्री नाही आहे.
काय
वैशे आहे तू नीट राह. बाबूराव नादी लागू नको.
ए तू नीट राहायचं बर का, तू अजिबात यायचं नाही इकडे डोरे टाकायला.
यायचं नाही म्हणजे बाबूराव मा माणूस आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे बाबूरावची माही जोडी आहे, समजलं ना?
अगं नवरा दिला सोडून इकडे बाबूरावच्या कुठे माग लागली?
तू बी तर नवरा सोडून दिला बाबूरावच्या मागं पळाती पैशासाठी.
हम्म हम्म. नाही
हा हा
मी तुमच्या माग लागले का?
नाही नाही मी लागेल.
म्हणून बाबूरावला घेऊ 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 बोलत
ऐक ऐक जरा ऐक काय म्हणते ते.
हा.
ते ऐक काय म्हणते ते गुलू गुलू करते बाबूराव सांग. हा काही लाज लज्जा जरा.
तुझ्या वाणी नाही मी गुलू गुलू करायला. 1000 देता का 2000 देता?
हा
मी अजून पण पैसे मागितले का तुम्हाला कधी?
नाही काहीच नाही, मीच करतो फक्त.
काय बोलत ती वैशे काय ती तू तरा. हा?
ए जास्त बोलायचं नाही. तू काय बाबूरावची मालकीण नाहीये.
चल नाही का चल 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 बाबूराव मी पैसे घेते ना, तू निघ इथून चल.
काय सामान?
काय सामान म्हणजे
ते माझे आहेत.
ए भांड, अरे भांडू नका का. काय करा एक करा, तुम्ही पाळ्या बांधा.
बाबूराव तुम्ही
काय
अच्छा पाळ्या हप्त्याच्या.
कसल्या हप्त्याच्या? माझे आहेत आणि माझेच राहणार आहेत.
म्हणजे मी तुला पूर्ण आयुष्य देणार.
हप्त्याच्या बिप्त्याच्या पाया नाही बांधणार. हा
म्हणजे माझ्याकडे असं पाहिलं ना, घे घे.
तुला तुला पण.
मग नेमकं कोणाचे आहेत तुम्ही खरं सांगा.
अगं खरं तवालेच आहे का?
बाबूराव कोणाचे तुम्ही खरं सांगा.
येतेच मग
हा माय नाही का? पाहिलं का? घे. हा
अगं हा ना.
म्हणजे तुम्ही खोटं बोलता काय मला?
कोण?
गडीत म्हणता तिला माझे तर माझे
हो बाबू.
नाही नको नको असं करू वैशे, मी तू शिवाय राहू शकत नाही.
मला नाही, मला नाही थांबायचं मग.
हा व्हय? जाऊ का मग मी?
हा जाय ना मग.
जाऊ का मी? हा का बाबूराव, ती तुम्हाला शोभा ती का? किती उच दिसते हा?
सोबत आहे माझी, हे नाही का तू नुसती गादी गादी.
कडावर घेईन ती तुम्हाला कडावर. <laughs>
हा.
ती शोभा ती का ठेंगणी उंच डाचाची सँडल घाला लागत तिला
नाही नाही आड काय.
भारी दिसू
ठेंगणीला.
हम्म.
राहिले उलट माहितीये का?
नको.
हा चवना चोत्याची.
एवढी दिसते.
हम्म.
हा, कडावर जाऊन बसा. हा
हा ती मला उचलून घेईल तशी तू उचलून घेशील काय?
हम्म.
म्हणजे मी उचलून नाही घेणार का?
नाही तू निघ.
जाऊ का मग मी बाबूराव?
निघ निघ चल.
हा का? असा धोका केला का?
मग आता काय करू?
गुलीगात धोका केला गाड्या बाबूराव तुम्ही माझ्या संग.
<laughs>
मग आहे हा नुसतं फिरायचे मला आहे ना, शांताबाई शांताबाई करू करू.
अगं
म्हणजे तुला फिरवलं वय?
मग
अगं तिला लय बा करून लय लुटलं गेलं मला, जवळजवळ 2-3 लाखाला लुटलं हिनं.
आम्ही किती काय फिरायचं दोघं?
हा वय.
हा तो आधी बरं का, तो आधी.
आणि मला चुटकुला हातात दिलं काय? मला नाही माहिती.
नाही नाही तसं आहे. अय, वैशे अगं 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 तो आधी ती होती ना, ऐक ना.
सारखा तिकडे अजिबात नाही माझ्या अंगाला हात लावा सारखा. मला नाही माहिती, तिच्या संगच राहा.
अगं,
वैशाला बाबूरावला
सारखा तिकडे जा.
ए तो लाव तुझ्या कानाखाली.
दिली का नाही काढून वैशी? हा या आधी आधी हा काय गरज होती म्हणजे?
तुला काय गरज होती का लगेच यायची? बाय
हा एवढी मोठी बाया काय गळ्यात बांधायची का ती? हा हे रे धंदा हे रे तारा कशी दिली काढून?
काय गळ्यात बांधायची काय नाही. माझा तू काय करते? हा बरं झालं गेले काढून माझं झालं आता.
मग झाली ना माझ्या मग तिला वैशे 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 करे करायचं.
हा आता असं कर, तू खर्च कर आता मला.
मी काय करायचं मला खर्च करायचं?
हा आता माझा रुपये नाही.
माडला ठेंगे खर्च करायला.
हा नाही मला गोव्याला चल.
आता हे मोडी ते आणि गोवा करते सगळं करते चला.
हा ना?
हा हे रे.
<laughs> चल.
बाबा, ओ बाबा,
काय रे पोरी,
काय करू राहिलेत?
हे गवत काढतो ना इथलं.
बया एवढं पावसा पाण्यात लयच उगलं बाई.
हा ना, गवत जास्त झालं इथं, फवारा नाही मारला, काय नाही काय नाही तिथं, त्याच्यामुळं गबळ झालं जास्त.
ऐका ना बाबा, मला तुमची एक मदत पाहिजे होती हो.
हो. काय रे बाबा?
इकडे आण तुम्ही. अहो मा बाप आहे ना, मा बापाला जरा समजून सांगायचं होतं.
हा. काय केलं यांनी आता?
तेच पहिलेच नाटक चालू झालेत. माझ्या आई त्याच्या पायी पार मेली ताण घेऊ घेऊ. हं?
काय पण आता या अशा वयात त्यांनी करायला नकोय काही.
आता तुम्ही सांगा, आता माझं लग्नाचं वय आलं, माझ्या बापाने असं केलं पाहिजे का? नुसतं या बाया संग बोलतो, त्या बाया संग बोलतो, ही बाया लाफी लावितो, त्या बायाला लाफी लावितो. ती शांती तर 24 तास आमच्या घरी पडेल.
अरे नसेल तसं नसेल, येत असते ना त्या बाया काय तरी.
अहो नाही हो, मी स्वतः डोळ्याने पाहिलं बाबा. ते दोघी जणी आता तिथं नारळाचं झाड आणि ते नाही का तिथं भांडत होते, त्याच्यावरून दोघीचे भांडणं लटकले ती.
हा हा हा. तुझ्या वडिलावरून?
हा वैशू नाही का ती, वैशू आणि शांती या दोघी जणी भांडत होत्या.
हा हा हा. त्या कामाला होते काही दिवस तुमच्याकडं?
मग कामाला होते आपण, मा बापाने काय केलं, कामाला असतानाच त्याला म्हणजे असं चालू झालं त्यांचं.
त्या मला नव्हतं अशी कल्पना बरं काही, पण आता
आणि जर असं जर गावात माहित झालं तर मला स्थळ तरी येईन का एखादं?
नाही नाही, अवघड होईल ना तशा ना, असेल तर बेकारी होईल.
हं?
नाही, त्याला समजावंच लागेल, त्याला समजून सांगतो मी काहीतरी त्याला.
बाबा चला ना लवकर तुम्ही.
हो.
त्यांना आता काय मा ऐकणार नाही, तुम्ही चला पहिले.
तिकडे चल. बर चल चल, येतो चल.
हा तुमच्या भाषेत तुम्ही जर समजून सांगितलं ना तर लय भारी होईल.
हा हा हा.
बरं मी काय म्हणतोय, तू आता इकडे लय टाइम थांब नको, माझी पोरगी पाहिजे जरा, तू जाय बरं घरी होय.
हम्म. देव तर साऱ्या दुनियाच आहे, देवाची तर लय हौस सगळ्या दुनियाची बोला चालायची.
हा नाही बरोबर आहे ना, मग तू काय डायरेक्ट माझ्या घरी येते का मग?
घरी येते का म्हणजे ते काय असं?
बस बाबा.
अरे ग राम राम या.
पाहिलं का?
राम राम.
बस आज लय लांब, लय लांब आले.
हा. हा, आलो तुमच्याकडंच.
शांताबाई उठ, बसू दे मला.
हा का?
हा.
अगं बाई, बसू दे, पाय दुखत आहेत म्हणून बसले मी.
तू का आमच्या इकडं आराम करायला?
ए अगं उठ ना, ते महापुरीला तर बसू दे.
मग काय नको नको बसू का मी?
अरे अरे बस तर तू तो महापुरीला यायला काय पण झालं
थोडीशी सरक ना मग, इकडे सरक इकडे.
नाही ना, बसू दे,
सगळं तो काम जाय ना आता.
बसू दे ना थोडं, काय ऐकत आहे जरा वहिनी चालणं वय माणसात माणूस येत.
आता काय आहे ते काय चाललं मग?
काय नाही, आलतो म्हणलं फिरत फिरत इकडे, चला म्हणलं यांच्याकडे काय चाललंय यांचं.
आवर आहे काम धंदे आवर शेतीतली.
हा, ते आवरले तुमचे आता
अच्छा अच्छा, मावाला आवरला तर बाय काय कपाशी निंदायला आली, बाय पाहायचं काम चालू आहे.
हा हा. आणि हे काय कम बसले ते इथं?
कोण ते कामाला काम मागायला आली ती, पण
असं
दरवेळेस काय मागायला आमच्याकडेच येते ते.
तिला म्हणलं ते म्हणा का हा हा
आणि तुमच्याकडेच का? तुमच्याकडेच काम राहतं का यांचं लई?
मग बाबूरावकडेच काम असतं मला कधी पण होय.
तिला ना मीच देतो काम जास्त,
हा.
कशामुळं?
तिला दुसरे कोणी सांगत नाही ना कामाला.
आणि दुसरीकडे पाठवायची.
तिला तर म्हटलं सखाराम पाटलाक जाय, तुकाराम पाटलाक जाय, ते म्हणा तिला लोक अवघड आहे म्हणा.
नाही, पण तुमचं जरा मला जरा अवघडच दिसतं पण काहीतरी.
तिला इडच मा बापाकडेच येते.
कस काय आता तुम्ही ना
नाहीतर काय. अहो, कशाला ठेवायची बायाला अशा दुसऱ्या बाया पाहायच्या.
हो काका, माझ्यात काय कमी आहे? तुम्ही का लावून देता?
कमी तर नाही चाललं म्हणलं, पण नको आहे.
कमी नाही काम करायला चांगली असं म्हण.
हा.
बरं तो आत काय कमी म्हणजे काय ओळखायला आले काय ते?
कमी तर बिमी त्याचं काय चाललंय?
हा, जो काम करेल तोच खाईल का हो?
हा. हा, बस तेवढंच राहतं बाकीचं काय.
मला पाहिजे जायचं फुकट थोडंच करायचं आपल्याला.
पण तुला आमचंच काय आवडत, तू तिकडे जाऊन पाय ना.
हा. तुम्ही दुसरे माणसं बघा ना, थोडस जरा मला डिफेक्ट वाटतो थोडा काहीतरी.
म्हणजे
नाही नाही, थोडासा मनात येतं माझ्या बी काही बी.
काय हो?
येतं येतं काही.
जे जसं असतं ना तर तसं दिसत असतं.
असं आहे का? म्हणजे तसं दिसतं नाही तसं असतं.
हा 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 हा, तसं असतं.
हा, तसं असतं.
काही बोला, उचलायची
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय बाई बाई सारखी तुमच्याकडे कामाला का राहते ना,
कशाला ठेवायची?
उचलायची जीवन लावायची टाळूला ओळखीचा माणूस.
म्हणजे शंका येते बा तुम्हाला ना.
पण मी म्हणते तुमचं आमच्या इथे येऊन ते येऊन आमच्यावरच रुबाब, काय तुमचा संबंध इड नाही ठेवायचं आम्हाला तुम्हाला कामाला.
हा, प्रश्नच नाही. नाही, पण तुम्ही कसं आहे आता लक्षात घ्या, मुलीचं लग्न आलंय जवळ.
देऊ ना करून मग आम्ही.
तू करून देणार आहे कोण ग? हा, तू काय आमचं घर घुसत काय आता?
अगं अगं बाय बाय बाय, पार मारायला उठली बाबूराव पोरगी मला होय.
हा का हो दादा, ही मला लग्न करून देणार आहे कोण?
बरोबर आहे, तुला काय समज आहे? हा
हा,
माझ्या लेकरासारखी ती म्हणून म्हणते.
ती लेकरू तर नाही ना, मी ती लेकरू नाही ना, स्वतःच स्वतः ना.
तो लेकर घरी सांभाळता वाले, तू चालली बाले लेकर सांभाळायला.
मग काय
नाही, पण हा लाड तुमचा दिसतोय मला जास्त.
काय तात काढी तीन काय नाही घोड्यावानी सती आमच्या इकडं
हा
हा लाड तुमचा जास्त दिसतोय मला.
नाही यायचं.
त्याला ते कामाला बोलायला तिथं डोक्या बसायला लागल्या.
अहो, तुमच्यामुळे बसले असे मला अंदाज वाटतोय मला.
दादा मला फक्त एकच पाहिजे, ही बाई परत आली नाही पाहिजे इड.
हे बस त्या बाई तर मला काही संबंध नाही, पण कामापुरती येते ती.
आपण येऊ देऊ नका ना.
काम झालं का ती निघून जाती.
नाही मला पाहिजेच नाही, कामाला बी नाही पाहिजे ही मला.
हा काम झालं का निघून जाती.
बाबूराव हिचं लग्न झालं ना मग मीच आहे तुम्हाला मागं पुढं पाहिला.
काय आम्ही काय मेलो काय?
जवळ करायचं तवर करते ती, जवळ जवळ करायचं तवर ती करते,
जाऊ येईन तेव्हा नवऱ्या.
नंतर काय भरोसा नाही मला.
मग घरी जाती.
अहो खुरपून खुरपून सगळं जाते मी त्यांच्या रानात वनातलं वय.
हा.
पण ना आम्हाला तुझी गरजच नाही ना. निघ तू, उठ बरं उठ.
बाय खाव ठेव करते बाई काळजी जाते हो बाबूराव, चालले मी बर का.
ओ दादा, मी तुम्हाला सांगते, एक तर मी घर सोडून निघून जाईन ना, परत कुठे बी निघून जाईन.
ए जाय.
म्हणजे तू कोण आहे मला गाव लावणारी?
ए अगं तू जाय ना बाई, ए काय करत आमच्या वाद लावून राहिली बाय.
काय बाबूराव ओळख असं हे काय असं.
हा वय नंतर पाहू.
बरं एक कर बाई.
नाही, आम्हाला काय गरज नाही तुझी.
जाय ना. हा त्यांनी
काय काय खुणू राहिले
फोन करा फोन.
हा
शांताबाई आहे.
येऊ का?
निंदायला आला का मग फोन करतो बाई.
बरं बरं,
हा आता नाही.
हा.
का हो? तुम्हाला निंदायला दुसरं बाया सापडत नाही का दादा?
काळजी घ्या.
अरे बाय भेटत आहे का तुला माहिती आहे ना?
मला ती बाई नाही पाहिजे आपल्या वावरात.
मग एक कर, उद्यापासून तू बाय पाहायला जाय.
हा मी पाहिन, लागलं तर मी करीन त्या शेतात काम.
अहो ती पाहिल पण तुम्ही बघायच्या, पण अशा बाहेर नको म्हणली ना ती पोरगी. त्या पोरीच्या डोक्यात समजू दुसरं आवाज द्या ना कामाला बाहेर दुसऱ्या काय काय बसून राहते का?
नाही ना, कामाला लय बरी. हो ना, काही बाय ना बसून राहते हो, टाइमपास करते.
नाही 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 नाही, तुमची भूल येते.
पण येलाय ना बा, मी असू रानात नसू येणार रानात मस्त बी लागणार कामाला.
नाही पण तुम्ही असतं तसं असा अंदाज आहे मला वाटतो रानात.
काय?
हा बघा बाबा, मी काय म्हणते, एखादी बाई कमी असली ना मी स्वतः वावरात काम करून घेईन.
हा, मग काय हरकत आहे?
हा पण ती शांतबाई नाही पाहिजे मला, इकडं फडकली बी नाही पाहिजे परत.
कशाला लावायची बाई?
आणि ती वैशी आणि ती वैशी
ती वैशी ना ती तर अजिबातच नाही पाहिजे मला.
का?
नाही तुम्हाला एक सांगू का बाबा, ये ना सारखे ते दोन बाया ना त्याला म्हणजे बाकीच्या बायाला नाही देते की ती, त्याला मरणाचं साड्या घे, ये घे, दर सणाला किराणा भरून दे, मला पैसे दे. त्या दोघी सांगाय ना मा बापा 100% काही ना काही चालू आहे.
नाही पण हे चुकीचं आहे बरं, तीच मला पण दिसतंय जरा तुमच्यावालं.
हा
अहो पोरगी आपली लग्नाची आली, लग्नाची आता ठरलंय आता पुढं योगा.
याच्यामुळे मला एक तरी स्थळ येईन का पाहायला?
नाही नाही, लय सगळं चुकी तुमच्यावाली. थोडस जरा कानामागं टाका, हे असं नका करू तुम्ही.
काय होते माहिती का? आता बघा तुम्हाला हे चांगलं माहिती, माई बायकोवर किती दिवस झाले बरोबर ना?
अहो तुमच्या लपड्या पायीच माझ्या गेली, तिच्या टेन्शन आलं तिला.
म्हणजे असे काही गोष्टी घडल्यात का?
हा बायको असता नाही ना, काय झालं एकी संग लपड होतं आणि ते बायकोनं पाहिलं होतं,
पण आता मुली देखता ना, पण त्या मुली देखता तरी बोलायला नकोय ना असं.
बाबा तुम्हाला सांगते,
तिला आठवत आहे ना,
मी पण होते तेव्हा तिथं.
तिला समजत होत चांगलं.
हा ते काय झालं, ती चंपा होती ना, ती चंपा संग लपड धरलं माझ्या आईनी. हा
म्हणूनच खेळ झाला हा.
खेळ झाला असं झालं,
मग
आणि तिला आलं टेन्शन, बसला तिला झटका आणि गेली तिला घेत.
जागेवर गेली हो.
नाही, पण तुम्ही आता रात नाद सोडायलाच पाहिजे.
नाही पण आता आहे ना बा तुम्ही
नाही नाही, वयाप्रमाणे सोडायलाच पाहिजे.
नाही आता मी काय करतो, जमीन खाटी ठेवतो, पीक पाणीच करीत नाही त्याच्यात.
हा हा, करूच नका.
तुम्हाला ना दादा पटायला पाहिजे.
हा म्हणजे बायचा विषय येणार नाही, मी सगळं सोडून देतो आता.
चला आता
नाही नाही पण
हा बरं मी काय आता
जेवायला.
हा आहे पाहिलेलं ना आता पाहतो त्याला तुम्ही पाहू ना.
हिला एखादा पोरगा आहे का पाहणं, लगेच इथं लग्न करून टाकू. हा
हा पाहू ना.
हा तुमच्या अशा वागण्याने मला लग्न वाटणार आहे.
नाही नाही आहे ना बाबा आहे मध्ये.
मी जाते लग्न करून,
नको नको टाक टाकेल तावल्या.
तुम्हाला देते असं मोकळं सोडून.
नाही आणू मारून नाही आता सध्या अशा अशा वयात
शांतीला घरात घाला, कांतीला घाला,
ये बघ, ऐका
आणू नाही.
आमकीला घाला.
हा
मी काय म्हणतो, पोरीचं जर लग्न झालं ना मग मी मोकळाच झालो
हा हा मोकळा हिंडायला
हा बायाच्या
आहे की नाही?
हिंडायला हा मस्त एकदम
माग हिंडायला.
म्हणजे वाट टाकायला ताण नाही राहणार.
असं ताण झंझटच नाही तुमच्या माग.
चला.
चला चहा घेऊ, चला चला चहा घेऊ चला.
हा चला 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 चला. हा नाही सुधरू सुधर सुधरण सुधरण सुधरण, येड्यावर नको करू आता.
मा बाप सुधरायचाच नाही हो बाबा, किती समजून सांगितलं नाही सुधारणार. फार शिना आला.
तरी म्हटलं तुम्ही एवढं लांब इथे आले कसे काय?
नाही आलो असं इकडे चालत आलो, रानात चाललो होतो ना.
हा.